नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आणि अतिशय आनंदाची बातमी समोर आली आहे. PM किसान योजनेचा 21वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता याच्याबद्दल नुकतीच घोषणा करण्यात आली आहे. स्वतः देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ही माहिती दिली असून आता शेतकऱ्यांच्या खात्यात दोन्ही योजनांचे मिळून 4000 रुपये जमा होणार आहेत. या अनुदानाची तारीख सुद्धा जाहीर करण्यात आली असून कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे पैसे भेटणार आहेत याबद्दलची डिटेल माहिती देण्यात आली आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी आता एक मोठा दिलासा देणारा अपडेट पुढे आला आहे. शासनाच्या माध्यमातून मिळालेल्या माहितीनुसार PM किसान आणि नमो शेतकरी या दोन्ही योजनांचे हप्ते एकत्रितपणे तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. याबद्दल देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी स्वतः स्पष्टपणे डिटेलमध्ये माहिती दिली आहे आणि पुढील काही तासातच ही रक्कम थेट तुमच्या खात्यात जमा सुद्धा होणार आहे. आजच्या घोषणेत काही महत्त्वाच्या जिल्ह्यांचा उल्लेख सुद्धा करण्यात आला आहे. तिथल्या शेतकऱ्यांना सगळ्यात आधी या निधीचा लाभ भेटणार आहे. चला तर मग नरेंद्र मोदींनी नेमकं काय सांगितलं आपण हे सविस्तर माहीत करून घेऊया. पण त्याआधी अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करून टाका, कारण अशाच महत्त्वाच्या अपडेट्स आम्ही तुम्हाला वेळोवेळी देत राहणार आहोत. PM किसान योजनेचा 21वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता हे दोन्ही थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार असल्याची अतिशय महत्त्वाची इम्पॉर्टंट अपडेट स्वतः देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊ देवेंद्र फडणवीस यांनी एकत्रितपणे जाहीर केली आहे. राज्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये PM किसान योजना आणि नमो शेतकरी योजनेचे हप्ते यांचं वितरण करणार असल्याची मोठी घोषणा शासनाकडून करण्यात आली आहे. आजची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, ज्यांची तुम्ही आतुरतेने वाट बघत होता त्या शेतकऱ्यांसाठी अतिशय मोठा दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. PM किसानचा 21वा आणि नमोचा 8वा असे दोन्ही हप्ते एकत्रितपणे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. एवढंच नाही तर त्यासाठीची वेळ सुद्धा आणि तारीख सुद्धा सरकारकडून अधिकृतपणे जाहीर करण्यात आली आहे. येत्या काही तासांमध्येच 2 ते 3 किंवा जास्तीत जास्त 4 तासातच हा निधी तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. पण या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, यासाठी सरकारने 2 टप्प्यांमध्ये निधीचं वितरण करण्याचा निर्णय घेतला आहे. पहिल्या टप्प्यात आज आणि उद्या दुपारपर्यंत केवळ 15 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यातच निधी जमा होईल. त्यानंतर उरलेल्या 21 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पुढच्या टप्प्यात पैसे मिळतील. आता या संदर्भात सरकारकडून अधिकृत माहिती सुद्धा देण्यात आली आहे. त्यामुळे आता शेतकरी बांधवांनो, PM किसान आणि नमो शेतकरी या दोन्ही योजनांचे हप्ते तुमच्या खात्यात जमा होणार असल्याची अत्यंत महत्त्वपूर्ण आणि एकदम आनंदाची बातमी समोर आली आहे. शासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार या योजनेचा लाभ फक्त निश्चित केलेल्या बँकांच्या मार्फतच शेतकऱ्यांना भेटणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचे खाते या बँकांमध्ये आहेत त्यांच्याच खात्यात थेट रक्कम जमा केली जाणार आहे. अनेक शेतकऱ्यांच्या मनात नेहमीच प्रश्न असतो की पीक विम्याचे पैसे असोत की नमो शेतकरी किंवा PM किसान योजनेचे हप्ते असो, ते खरंच वेळेत जमा होतात का? तर आता याबद्दल अतिशय महत्त्वाची माहिती पुराव्यानिशी आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर पीक विम्याचा छोटासा भाग आणि नमो शेतकरी आणि PM किसान योजनेचे हप्ते याबद्दलची एकत्रित माहिती सुद्धा आपण इथे माहीत करून घेऊ. आता सध्या तुमच्या परिस्थितीकडे पाहिलं तर खरंच खूप अडचणी उभ्या राहिलेल्या आहेत. पेरणीसाठी आधीच मोठा खर्च झाला, त्यामुळे अनेकांच्या हातात पैशांची कमतरता जाणवू लागली. त्यात काही दिवसात कापूस फुटायला सुरुवात होणार असली तरी याआधीच अवकाळी वारा आणि पाऊस यामुळे तुमचं म्हणजे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. अनेकांची शेती उद्ध्वस्त झाली, मेहनतीचं पीक डोळ्यासमोर नष्ट झालं. या सगळ्या अडचणींचा गांभीर्याने विचार करून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अतिशय इम्पॉर्टंट बैठक घेतली. या बैठकीत शेतकऱ्यांना दिलासा देणारा मोठा निर्णय जाहीर करण्यात आला. आता तुम्हाला दिलासा देण्यासाठी आणि आनंदाची बातमी देण्यासाठी PM किसान योजनेचा 21वा आणि नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता लवकरच तुमच्या खात्यात जमा होणार आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकार या दोन्ही ठिकाणी भाजपचं सरकार आहे, त्यामुळे योजनांच्या अंमलबजावणीचा वेग अतिशय प्रचंड आहे. मिळालेल्या माहितीनुसार उद्या 21 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात थेट रक्कम जमा होणार आहे, तर आजच्या दिवशी 15 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत. अशा प्रकारे राज्यातील एकूण 36 जिल्ह्यांमधील सर्व शेतकऱ्यांना या दोन्ही योजनांचा लाभ भेटणार आहे. पुढील 2 ते 3 तासात 15 जिल्ह्यांमध्ये हा निधी जमा होणार आहे. आता हे जिल्हे कोणते आहेत ते आपण लगेच पाहूया. जर तुमचा जिल्हा या यादीत असेल तर तुम्हाला थेट 4000 रुपयांचा हप्ता मिळेल. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी घेतलेला हा निर्णय अतिशय महत्त्वाचा आहे. केंद्र आणि राज्य सरकार दोन्ही ठिकाणी भाजपचं सरकार असल्यामुळे कोणत्याही योजनेच्या अंमलबजावणीला प्रचंड वेग मिळाला आहे. त्यामुळे राज्यातील एकूण 36 जिल्ह्यांपैकी पहिल्या टप्प्यात 15 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात निधी जमा होईल, तर उरलेल्या 21 जिल्ह्यांमध्ये उद्या म्हणजे शुक्रवारी दुसऱ्या टप्प्यांमध्ये पैसे जमा होणार आहेत. ही अतिशय महत्त्वाची माहिती शासनाच्या माध्यमातून अधिकृतपणे देण्यात आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात आधी तुम्हाला तुमची eKYC पूर्ण करावी लागेल, ती अत्यंत गरजेची आहे. eKYC न करता PM किसान आणि नमो शेतकरी योजनांचे हप्ते तुमच्या खात्यात जमा होणारच नाहीत. मागच्या वर्षी जेव्हा PM किसान योजनेचा 19वा किंवा 20वा हप्ता वितरित करण्यात आला होता तेव्हा अनेक शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाहीत. याचं जे मुख्य कारण होतं ते म्हणजे अनेक शेतकऱ्यांनी eKYC आणि आधार सीडिंग पूर्ण केलेलं नव्हतं. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी आवश्यक कामं पूर्ण केलेली नाहीत त्यांचे खाते रिकामेच राहिले, त्यांच्या खात्यामध्ये एक रुपयासुद्धा जमा झाला नाही आणि त्यांना योजनेचा कोणताच लाभ भेटला नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही अजूनसुद्धा eKYC पूर्ण केलेली नसेल तर तात्काळ ती प्रक्रिया पूर्ण करून घ्या.
म्हणजे पुढील हप्त्यांचा लाभ थेट तुमच्या खात्यात जमा होईल. तुम्हाला मागील 20वा आणि 21वा हप्ता असे दोन्ही हप्ते मिळणार आहेत. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर पुढच्या हप्त्यांचा लाभ मिळवायचा असेल तर सगळी प्रक्रिया पूर्ण करून घ्या, असं शासनाकडून स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे. आता प्रश्न असा आहे की पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात कधीपर्यंत जमा होणार आहे? सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार येत्या 2 ते 3 तासात किंवा 2 ते 3 दिवसात तुमच्या खात्यात पीक विम्याची रक्कम जमा होईल. आता पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्यात येत्या 2 दिवसात तुमच्या खात्यात रक्कम जमा होणार आहे, अशी अतिशय इम्पॉर्टंट माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. मागील वेळेस जे शेतकरी PM किसान योजनेचा 20वा हप्ता मिळवू शकले नाहीत, त्याचं मुख्य जे कारण होतं ते म्हणजे त्यांची बँक खाती सरकारने निश्चित केलेल्या बँकांच्या यादीत नव्हती. त्यामुळे यावेळी सरकारने अतिशय खबरदारी घेतलेली आहे. राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्या समन्वयाने 8 खाजगी बँका आणि 8 सार्वजनिक बँका निवडल्या गेल्या आहेत, ज्या बँकांच्या माध्यमातून आज आणि उद्या या दोन्ही योजनांचा निधी तुमच्या खात्यात जमा होणार आहे. या बँकांची संपूर्ण यादीसुद्धा सरकारने जाहीर केली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना पैसे मिळण्याची जी प्रक्रिया असते ती अतिशय पारदर्शक आणि चांगल्या पद्धतीने होईल. या निवडलेल्या बँकांमध्ये तुमचा निधी जमा होणार आहे. सरकारने ज्या बँका निवडल्या आहेत त्या बँकांची आता आपण पूर्ण डिटेलमध्ये यादीच पाहूया. आता या बँकांमध्ये सगळ्यात आधी नाव घेण्यात आलं आहे ते कोटक महिंद्रा बँकेचं, आपली प्रायव्हेट बँक. त्याच्यानंतर आहे पंजाब अँड सिंध बँक. त्याच्यानंतर आपल्या भारताची सगळ्यात मोठी स्टेट बँक ऑफ इंडिया. त्याच्यानंतर अजून एका बँकेचा समावेश याच्यात होतो आणि ती बँक आहे ॲक्सिस बँक. त्याच्यानंतर आपली शेतकऱ्यांची लाडकी bank of Maharashtra, Indian Overseas Bank, Union Bank. त्याच्यानंतर प्रायव्हेट बँकमध्ये अजून एक बँक आहे ती म्हणजे HDFC bank. त्याच्यानंतर आपली गव्हर्नमेंट इंडसइंड बँक. त्याच्यानंतर आहे बँक ऑफ बडोदा आणि जिल्हा सहकारी बँका, जिल्ह्यांच्या ठिकाणी असणारी सहकारी बँक याचा सुद्धा समावेश या यादीमध्ये करण्यात आला आहे. त्याच्यानंतर आहे Punjab National Bank, Central Bank of India, ICICI Bank आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली पोस्टाची सगळ्यात साधी बँक म्हणजे डाक विभागाची बँक. या सर्व बँकांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यात निधी थेट जमा करण्यात येईल. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याला वेळेत पैसे मिळतील. तर शेतकरी बांधवांनो, आता सर्वात महत्त्वाची माहिती अशी आहे की सरकारने या जिल्ह्यांची यादी जाहीर केली. या यादीनुसार एकूण 4000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत, अशी महत्त्वाची माहिती शासनाकडून सध्या देण्यात आली आहे. तुमचं खातं या यादीतील कोणत्या बँकेत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आजच्या दिवशी निवडलेल्या 15 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात तसेच उद्या उरलेल्या 21 जिल्ह्यांमध्ये निधी जमा होणार आहे. आता हे पैसे 2 ते 3 तासात म्हणजे आज जमा होणारे पैसे 2 ते 3 तासात आणि दुसऱ्या टप्प्यांमध्ये जमा होणारे पैसे येत्या 2 ते 3 दिवसात तुमच्या खात्यात 100% जमा होतील. सरकारने या दोन्ही टप्प्यात निधी मिळणाऱ्या 36 जिल्ह्यांची यादी स्पष्टपणे जाहीर केली, ज्यामुळे शेतकऱ्यांना सर्व माहिती सहज मिळेल.
आता तुम्ही स्वतः पाहू शकता की आज कोणत्या जिल्ह्यांमध्ये हा निधी वितरित केला जाणार आहे. आता यातील पहिला जिल्हा आहे नांदेड, त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, पालघर, ठाणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, त्याच्यानंतर आहे रत्नागिरी. जर तुम्ही रत्नागिरी किंवा सोलापूरमधून हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही गॅरंटी ठेवा की तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची खुशखबर आली आहे. तुमच्या अकाउंटमध्ये 4000 रुपये येणार आहेत. त्याच्यानंतर सिंधुदुर्ग, गडचिरोली, उस्मानाबाद, गोंदिया, अकोला, त्याच्यानंतर आहे आपल्या विदर्भातला अमरावती, पश्चिम महाराष्ट्रातला अहमदनगर आणि त्यानंतर आहे आपल्या महाराष्ट्राच्या सीमेजवळ असणारा चंद्रपूर जिल्हा. आता या 15 जिल्ह्यांमध्ये आजच्या पहिल्या टप्प्यात निधी थेट तुमच्या खात्यात जमा होईल. तर यासाठी सर्वात महत्त्वाचं काम पूर्ण करणं सुद्धा अनिवार्य आहे. जर ही कामं तुम्ही केली नाही तर तुम्ही या हप्त्यांचा लाभ घेऊ शकणार नाही. सरकारने सूचना केली आहे की शेतकऱ्यांनी सगळ्यात आधी त्यांची eKYC पूर्ण करणं अतिशय इम्पॉर्टंट आहे. eKYC केल्याशिवाय तुम्हाला योजनेचा हप्ता भेटणार नाही. त्याचबरोबर तुमचा मोबाईल नंबर तुमच्या बँक खात्याशी लिंक करणं सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. त्यासोबत फार्मर ID, तुमच्याजवळ फार्मर ID सुद्धा असला पाहिजे. आता मागील वेळेस हप्ते मिळालेल्या शेतकऱ्यांनी जर ही प्रक्रिया पूर्ण केली नसेल तर त्यांनी सगळ्यात आधी पोस्ट ऑफिस बँकेत खाते उघडून eKYC पूर्ण करून घ्यावी. आता ही प्रक्रिया पूर्ण झाल्यावरच येणारे हप्ते तुमच्या खात्यात जमा होतील आणि उरलेल्या जिल्ह्यांमध्ये निधी उद्या किंवा परवा टप्प्याटप्प्याने वितरित होईल अशी अधिकृत माहिती शासनाकडून देण्यात आली आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण PM किसानचा 21वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता यांच्याबद्दलची अतिशय डिटेलमध्ये माहिती पाहिली. या योजनेचे हप्ते कोणत्या जिल्ह्यांमध्ये आणि कोणत्या बँकांमध्ये येणार आहेत याची सुद्धा पूर्ण अपडेट घेतली. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच महत्त्वाचा वाटला असेल तर तुम्ही या व्हिडिओला एक लाईक द्या. चॅनलला पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.